शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11/2/2024, 6 वाजून 38 मिनटं झाली आहेत आणि आपण इथं बघत आहात, ढगाळ वातावरण अचानक तयार झाली आणि इकडे आपण बघू शकता, आकाशामध्ये विजा पण चमकत आहेत. बघा इथे. आणि काल दिनांक 10/2/2024 वर्धा जिल्ह्यामध्ये गारपीट झाली आहे आणि शेतकऱ्यांचा हरभरा जो आहे तो अशा प्रकारे शेतामध्ये उभा आहे. सर्वत्र लाईट लागले आहेत आणि अशा प्रकारे हरभरा उभा आहे. आणि सध्या घाट्याची परिस्थिती आहे, घाटे परिपूर्ण पकडले आहेत, दाणे भरले आहेत आणि आता एकदम म्हणजे हातात आलेला घास आहे. आणि हा हातात आलेला घास जर गारपिटीने जात असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आपल्यापुढे पडतो. तो शेतकरी एकदम हवालदिल होतो, त्याच्यापुढे कुठलाही पर्याय राहत नाही. कारण एखाद्या दुकानामध्ये तरी त्याला छेत असते, पण इथं शेतकऱ्यांना हे आभाळच एक छेत असते आणि त्या छेतच जर आपल्याला गळत असेल तर शेतकरी करेल काय? हे बघा, अशा प्रकारे ढगाळ वातावरण आणि विजा या भागामध्ये, दक्षिण भागामध्ये बघा कशा प्रकारे चमकत आहेत आणि आवाजसुद्धा गरजण्याचा येत आहे. त्यामुळं गारपीट होण्याची शक्यता किंवा पाऊस होण्याची शक्यता वाटत आहे. पाऊस आला तर ठीक, परंतु जर गारपीट झाली तर फार नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण परिपूर्ण घाटे हरभऱ्याने पकडले आहेत, गव्हाने ओंब्या पकडल्या आहेत, आंब्याला मोहर आलेला आहे. अशा प्रकारे तिन्ही पिकाचं नुकसान होऊ शकते. अजूनही पिकं भरपूर आहेत, त्यांचं पण नुकसान होते. ऊसाच्या शेतामध्ये ट्रॅक्टर ट्रक जात नाहीत, त्यामुळे तो पण राहू शकतो. तरीही शेतकरी उघड्यावरती आपलं दुकान मांडून असा बसत असतो, तरीही हिंमत खचत नाही आणि काही खचलीच तर आत्महत्येशिवाय पर्याय नसतो. आणि कुठलंही सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला कुठलाही भाव देत नाही. 5,000वरचे सोयाबीन 4,000 रुपये क्विंटलवर आली, कापूस 62वर आला, 7,500वरचा. प्रत्येक पिकाचे भाव कमी झाले आहेत आणि विम्याच्या नावाखाली सर्वत्र बट्ट्याबोळ चालू आहे. कुठेही विम्याच्या नावाखाली बट्ट्याबोळ चालू आहे, खरडी भेटत नाही.
सर्व शेतकऱ्यांचं इथं नुकसान होत आहे. आणि याला सर्वत्र म्हणलं तर शेतकऱ्यांना या व्यथांना जबाबदार फक्त सरकार आहे. सरकार लक्ष देत नाही. शेतकऱ्यांनी करावं काय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर याला पर्याय एकच आहे, शेतकऱ्यांनी फक्त पोटापुरतं कमवायचं, बाकी सगळं सोडून द्यायचं. बाकी उत्पादन ज्या मालाला भाव जास्त आहे तेच पिकवायचं, बाकी सर्वत्र सोडून द्यायचं. हे सर्वात महत्त्वाचं आहे.